राजू पाटील हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एकमेव आमदार आहेत. 2019ला त्यांनी कल्याण ग्रामीण विधानसभेची जागा जिंकली. शिवसेनेच्या बलाढ्य उमेदवाराचा पराभव केला. सोबत आघाडीचंही आव्हान होतं. राजू पाटील विजयी झाले नसते तर राज ठाकरेंचा राजकीय रिलिव्हन्स धोक्यात आला असता. नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्या. मनसेनं शिंदे गटाला बिनशर्त पाठिंबा दिला होता. कल्याण लोकसभेत सीएम पुत्र श्रीकांत शिंदे मैदानात होते. त्यांच्यासाठी पायाला भिंगरी बांधून राजू पाटील फिरले. जुने हेवेदावे विसरून प्रचार केला. त्याच राजू पाटलांची जागा शिंदे गटाला हवी आहे. शिंदेंनी मनसेचा गोड बोलून गेम केल्याचं समोर येत आहे. चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. यशाला अनेक बाप असतात, पराभवाला अनेक सल्लागार. राज ठाकरेंनी हे विधान केलं होतं. 10 वर्षात मनसेच्या वाढीऐवजी ऱ्हासच झाला होता, यातून हे विधान आलं होतं. 2009ला मनसेनं पहिली विधानसभा लढवली. 13 आमदार विजयी झाले. पहिल्या विधानसभेत इतकं मोठं यश शिवसेनेलाही मिळालं नव्हतं. मात्र 2014 आणि 2019ला मनसेची धूळधाण झाली. 2019ला कसाबसा एक आमदार निवडून आला. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून राजू पाटील विजयी झाले. राजू पाटलांमुळे मनसेचा एकमेव आमदार विधानसभेत पोहोचला. राजू पाटलांनी निवडणुकीच्या राजकारणात मनसे जिवंत ठेवली. 2024 लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला. याची परतफेड विधानसभेत होईल अशी आशा होती, मात्र ती आशा धुळीस मिळाली आहे. शिंदे गट कल्याण ग्रामीणमध्ये दंड थोपटतोय. राज ठाकरेंनी 2007ला पक्ष स्थापन केला. तेव्हापासून त्यांनी एकला चलो रेचा नारा दिला होता. यंदाच्या लोकसभेत मात्र राज ठाकरेंनी गिअर बदलला. त्यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. इतक्यावर राज ठाकरे थांबले नाहीत. त्यांनी महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा देखील घेतल्या. 2019मध्ये राज ठाकरेंनी मोदी शहांविरोधात प्रचार केला होता. लावरे तो व्हिडिओ म्हणत युतीचं चिरहरण केलं होतं. आघाडीसाठी फुल बॅटिंग केली होती. यंदाच्या लोकसभेत राज ठाकरेंनी युटर्न घेतला. मोदींसाठी महायुतीला पाठिंबा देण्याची भूमिका घेतली. बदल्यात महायुती विधानसभेला सहकार्य करेल अशी त्यांना अपेक्षा होती. ठाणे, कल्याण आणि सिंधुदुर्ग सारख्या जागा महायुतीने लोकसभेत जिंकल्या. यात राज ठाकरेंच्या सभांचं महत्त्व मोठं असल्याचं मानलं जात होतं. विधानसभेला महायुतीत स्थान मिळेल, मनसेला मजबूती मिळेल अशी अपेक्षा मनसैनिकांना होती. मात्र आहे ती विधानसभेची एकमेव जागा ते गमवू शकतात. महायुतीत सध्या भाजप, शिंदे गट आणि अजितदादा गट असे 3 पक्ष आहेत. विधानसभेच्या प्रत्येक जागेसाठी जोरदार चढाओढ आहे. राज ठाकरे लोकसभेत बिनशर्त पाठिंबा देऊन मोकळे झाले. आता विधानसभा निवडणुकीसाठी सूत्र हलवली जात आहेत. महायुतीच्या जागा वाटपाच्या चर्चेपासून राज ठाकरे दूर आहेत. अशात कल्याण ग्रामीण मतदारसंघावर शिंदे सेनेनं दावा सांगितलाय. भाजपनं अद्याप तरी मौन बाळगलेलं आहे. 2014मध्ये Shivsena भाजपची युती तुटली तरी भाजपनं कल्याण ग्रामीणमध्ये उमेदवार दिलेला नव्हता. तेव्हा इथून शिवसेनेचे सुभाष भोईर निवडून आले होते.
2019मध्ये शिवसेनेनं रमेश म्हात्रेंना उमेदवारी दिली. त्यांचा पराभव करत राजू पाटलांनी मनसेचा भोपळा फोडला होता. मात्र आता Shivsena आपला बालेकिल्ला परत जिंकण्याच्या तयारीत आहे. महायुतीत जागा वाटपावर अद्याप चर्चा सुरू झालेली नाही, तरी शिंदे गटानं कल्याण ग्रामीणवर आपला हक्क सांगितलाय. शिंदे गटाचे शहर प्रमुख राजेश मोरेंसह अन्य काही जण कल्याण ग्रामीणमधून लढण्यात उत्सुक आहेत. मनसेनं लोकसभेला महायुतीला मदत केली होती. एकनाथ शिंदेचे पुत्र श्रीकांत शिंदे कल्याण लोकसभेच्या जागेवर रिंगणात होते. तेव्हा मनसेच्या राजू पाटलांनी श्रीकांत शिंदेच्या प्रचारात सक्रिय सहभाग घेतला होता. जुने मतभेद विसरून त्यांनी शिंदेंना मदत केली होती. आता या मदतीची परतफेड महायुतीकडून केली जाणार असल्याची शक्यता होती. निवडणूक जवळ येईल तशी ही शक्यता धूसर होताना दिसतीये. लोकसभेत भाजपने एक रणनीती आखली. शिंदे गट आणि ठाकरे गटात जास्तीत जास्त जागा लढल्या जातील याची खबरदारी घेतली होती. यामुळे सहानुभूतीच्या राजकारणाचा फटका बसणार नाही याची काळजी भाजपने घेतली. विधानसभा निवडणुकीतही शिंदे आणि ठाकरेंना आपसात झुंजवण्याची भाजपची रणनीती आहे. त्यामुळे भाजपनं कल्याण ग्रामीणवर अद्याप तरी कोणतीही भूमिका घेतलेली नाहीये. लोकसभेला महायुतीला मदत केली, श्रीकांत शिंदेंचा प्रचार केला, तरी मनसेला अडचणीत आणलं जात आहे. शिंदे गट आमचाच आमदार कल्याण ग्रामीणमध्ये होणार असल्याचं म्हणतोय. मनसेमध्ये यामुळे नाराजी पसरली. मनसेने केलेल्या मदतीचा काहीच उपयोग नाही का, असा प्रश्न विचारला जातोय. आता या सगळ्यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.